नमस्कार, Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर एक 7-8 मेपासून मुसळधार पाऊस हा सुरू आहे. मराठवाड्यामध्ये आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये जे आहे तर बराचसा पाऊस झालेला आहे आणि ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी जे आहे तर बेडवरची माती वगैरे वाहून गेली आणि असे जे आहे तर आले उघडे पडलेले आणि बऱ्याच ठिकाणी जे आहे तर शेतकरी मित्रांचे असे फोन येत आहे आणि कॉल्स येत आहे की बऱ्याच दिवसापासून म्हणजे उन्हाळ्यामध्येच मातीचं प्रमाण कमी असल्यामुळे त्यांनी माती व्यवस्थित न लावल्यामुळे थोडेसे असे आल्याचे कंद उघडे पडले आणि त्याच पार्श्वभूमीवर की त्या कंदामध्ये म्हणजे ते वरचं पोर्शन जे खराब झाल्याच्यानंतर आता जर बघितलं तुम्ही तर यामध्ये असं होतं आहे शेतकरी मित्रांनो, जर बघितलं तर एकदम वरचा भाग जो आहे तर एकदम खराब झाल्यासारखा आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यातून एकदम खराब वास येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे आहे तर पांढरी अळाई असं आपल्याला तुम्ही जर त्याला व्यवस्थित जर काढून बघितलं तर पांढरे अळाई त्याच्यामध्ये आपल्याला बघायलाही मिळत आहे. ज्याही शेतकऱ्यांच्या प्लॉट्समध्ये अशी माती उघडी पडलेली असेल आणि ज्या ठिकाणी कंद असा उघडा पडलेला असेल आणि तो कंद असा बाधित झालेला असेल तर त्या शेतकरी मित्रांनी वेळेत त्याच्यावरती उपाययोजना ह्या करायला हव्यात. उपाययोजना करत असताना जर आपल्याला असं जर ज्या ठिकाणी झालेलं असेल किंवा नसेल आणि प्रत्येक प्लॉटमध्ये 100% प्लॉटमध्ये बरेचसे जे शेतकरी असतात तर कुठलाही असू द्या, जर असा मुसळधार पाऊस झाल्याच्यानंतर अतिवृष्टीसारखा म्हणजे जे आहे ढगफुटीसारखा पाऊस झाल्याच्यानंतर हे आपल्याला असे प्रकार दिसून येतातच की माती त्या बेडवरतून ऑटोमॅटिक खाली चालली जाते. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी काय करा की ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉट्समध्ये हे असं असं दिसून येत असेल तर त्यांनी वेळेत उपाययोजना करत असताना क्लोरोपायरोफॉस 5% सायपरमिथिनयुक्त एक चांगल्या कंपनीचं 1 लिटर क्लोरोपायरोफॉसची ड्रिंचिंग करा. क्लोरोपायरोफॉस हे गॅस पॉयझन आहे, जेणेकरून आता हे बाधित झालेला कंद आहे तर याच्या व्यतिरिक्त जे दुसरे बाधित झालेले जे कंद आहे तर ते आपल्याला आटोक्यात राहतील आणि ते कंद म्हणजे खराब होणार नाही आणि ती जी कंदकूज आहे तर ती पांगणार नाही. सुरुवातीला आपण जेव्हा खोडवे ठेवत असतो, गेल्या वर्षी जेव्हा खोडवे ठेवले शेतकरी मित्रांनी त्यावेळेस काय झालं की त्यावेळेस असे प्रसंग झाले, जून महिन्यामध्ये भरमसाठ पाऊस पडला आणि जूनच्या नेक्स्ट जे आहे तर जूनच्या एंडिंगमध्ये बरेचसे प्लॉट जे खोडव्याचे कंदकुजीला कारण म्हणजे बळी पडले. तर त्याचे कारण हेच होते शेतकरी मित्रांनो, आता याच्यावरती बाधित झालेला कंद हा दुसऱ्या कंदाला सुद्धा बाधित करतो आणि ती कंद ही कूज जी आहे तर ती थोडी थोडी आपल्याला वाढायला चालू होऊन जाते. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो, याला एक असं त्वरित उपाय म्हणून 1 लिटर क्लोरोपायरोफॉस आणि त्यामध्ये एखादं हलकंसं हलकं बुरशीनाशक साफ पावडरसारखं जरी दिलं किंवा तुमच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्या फंगीसाईड तुमच्या जे फेवरेट आहे किंवा तुम्हाला त्याचा ताबडतोब रिझल्ट हा वाटतो त्या तसलं एखादं 500 ग्रॅम फंगीसाईड जर तुम्ही ड्रिंचिंगमधून क्लोरोपायरोफॉससोबत जर दिलं तर त्यावरती तुम्हाला ताबडतोब हा म्हणजे ताबडतोब तुम्हाला हे स्टॉप झालेलं दिसेल. कंद हा असा राहील पण याच्यामधले जे बॅक्टेरिया वगैरे ते आळ्या आहे तर त्या जागेवरती कंट्रोल झालेला आपल्याला दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, आणि आज जे आहे तर 24 मे आहे आणि 24 मेचे जे आहे तर आलेचे बाजारभाव 2 दिवसापूर्वीच आलेचे बाजारभाव हे वाढलेले होते, पण बरेचसे शेतकरी कॉल करून सांगतात आमच्याकडे 1400, 1500, 1600ने मागत आहे.
आणि त्या पार्श्वभूमीवर मी त्या व्हिडिओ काही बनवला नाही. आणि आजचे जे करंटचे कंडिशनमधले जे रेट चालू आहे तर ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजार हे आजचे आहे. आणि वर मंडी मार्केटही थोडंसं आज आपल्याला तेज बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.